सर्वांना नमस्कार. My English book grade one या पहिलीच्या इंग्रजी पुस्तकातील आज आपण four point four chit chat हा पाठ पाहणार आहोत. या पाठात काही डायलॉग्स दिलेले आहेत. मुलगी आणि आई यांमधील कन्व्हर्सेशन म्हणजेच संवाद दिलेले आहेत, ते आपण आता इथे पाहायचे आहेत. आणि त्यानंतर खाली लिसन अँड रिपीटमध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला टीचरच्या मागे रिपीट करायचे आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. First one A, listen and repeat. यात मुलगी आईला म्हणते, आई, where is my bottle? म्हणजे आई, माझी बॉटल कुठे आहे? आई म्हणते, Look on the table. टेबलावर बघ. आता हा संवाद आपण आमची मुलं कसे सादर करतात ते पाहूयात.
Ai, where is my bottle? Look on the table.
चला, आता यानंतर मुलगी म्हणते, No, it is not here. ती म्हणते, टेबलावर तर दिसत नाही. मग आई म्हणते, Check under the chair. कुठे चेक कर? अंडर the chair म्हणजे खुर्चीच्या खाली. मग हा संवाद परत आपण बघूयात, आमच्या शाळेतील मुलं कशी सादर करतात.
No, it is not here. Check under the chair.
आता यानंतर पुढे मुलगी म्हणते, No, it is not here. म्हणजे चेअर खाली पण नाही दिसत. मग आई म्हणते, Maybe in your school bag. कदाचित तुझ्या शाळेच्या दप्तरात, तुझ्या स्कूल बॅगमध्ये असू शकते. डायलॉग पण आपण आता कृतीतून पाहूयात.
No, it is not here. Maybe in your school bag.
पुढे ती मुलगी म्हणते, Yes, here it is. Thank you आई. म्हणजे त्या मुलीच्या बॅगमध्येच बॉटल असते आणि ती इथे तिथे शोधत असते की नाही? तुम्ही पण असेच करतात ना, कुठेही ठेवतात वस्तू आणि मग आईच्या मागे लागतात, आई हे कुठे, ते कुठे, हो ना? मग आई म्हणते, Good, keep your things properly. जशी तुमची आई म्हणते ना तुम्हाला की तुमच्या तुझ्या तुझ्या वस्तू जागेवर ठेवत जा बरं, तसंच तिची आई पण तिला सल्ला देते. हे कन्व्हर्सेशन पण आपण आता पाहूयात.
Yes, here it is. Thank you, Ai. Good.
Keep your things properly.
आता यानंतर बी आहे लिसन अँड रिपीट. काही शब्द दिलेले आहेत, ते तुम्ही ऐकून रिपीट करायचे आहेत. पहिला शब्द आहे good. Second word is thank you. Third one is on the table. चौथा शब्द आहे मे बी आणि पाचवा वर्ड आहे welcome. तर अशा प्रकारे आज आपण छानसं कन्व्हर्सेशन पाहिलं आणि काही वर्ड्सही रिपिटेशन केलं. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.